प्रेमात धोका मिळालाय काय?
म्हणजे ताई आता तुमचं बरोबर आहे तसं.
प्रेम केलं होतंस, मग काय झालं?
म्हणजे मी आमच्या इथल्या दुकानावर गेलो होतो तेव्हा तिथं ती उभी होती आणि मला जोरात हागायला झाली होती आणि मग मी मोठ्यान पाडलो, तेवढ्यात ती लागावली माझ्यावर. आणि मग काय झालं माहिती का? ते निकी ताई तुम्हाला काय सांगू, ती सोडून गेली मला. तिला नवीन पोरगा मिळाला. आता बिचारी कुठं आहे तिच्या नवीन आयुष्यात.
काय नाव होतं तिचं?
नाव नाही सांगणार तिथं, बिचारी तर चांगलं चाललंय स्वतः त्या आयुष्यात कुठं आहे ती. नंतर मग ठरवलं असं स्वतःचं काहीतरी पाहिजे. मग असला चाल बनलो ना, लोकांच्या मनावर राज्य केलं. गोली दापूक दुपूक अशी ना गाणी वाटते ते आपल्या नावाने.
वाटाण्याचा.
मुली तिकडं कसे बसले ते. तू किती छान दिसते.
तुमच्यापेक्षा मीच छान दिसते. आर्या the rapper.
हा? पागल झाले का?
ए बावलट, गपचूप राहा.
हे स्वतः पुढारी गपला नाही तर गोली धागात घालवीन. चल गप. आधी पिरादा काय ऐकलं कालताय सगळं दोन.
ए भवानी, तुझ्या तर आता.
ए बाई, काय हा प्रकार?
हे चला चला, तुझ्या तर आता.
काय हा प्रकार?
Big bossच्या घरात काल भांडणं झाली, तर यावर एक निर्णय घेण्यात आला आहे. तर आज कोणाला तरी big bossच्या घरातून बाहेर जावं लागेल. तर आर्या, तुला आज big bossच्या घरातून बाहेर जावं लागणार आहे.
Okay sir.
तर आर्या, तुला आपल्या नावाची पाटी घेऊन जावं लागणार आहे.
ठीक आहे sir.
Bye bye. Bye bye. Bye bye. Arya, bye bye.
तर सगळ्या सदस्यांना सूचना देण्यात येत आहे की.
मिनटे.